नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे करदी फ्राय. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी ओली करदी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून साफ करून, बारीक चिरलेला कांदा आणि ह्याच्यामध्ये ना मी वाटण टाकणार आहे. त्यासाठी घेतले भरपूर कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची, आगळ, कोकम, हळद, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना मी आपलं वाटण करून घेते, कोथिंबीर, अद्रक, मिरची, लसूण. आता इथे आहे ना आपल्या कर्दीला मी आपला आगळ हा लावून ठेवणार आहे. एक पाच मिनटं असं लावून ठेवायचं आहे. आता इथे मी तवा तापत ठेवलेला, त्यामध्ये तेल टाकते, दोन ते तीन पळ्या. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता टाकायचा बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ, आपला कांदा आहे ना चांगला लाल होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडा लाल झालेला आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट. थोडी जाडसरच ठेवायची पेस्ट. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पेस्ट चांगली मिक्स करून घेतली तर ह्यामध्ये मी टाकणार आहे आपली हळद. हळद चांगली मिक्स करून घ्यायची आहे मसाल्यामध्ये.
आता ह्याच्यावर आहे ना एक ते दोन मिनटं जरा मी झाकण देणार आहे. दोन ते तीन मिनिटांनी आपल्या कांद्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये मी आगळ लावून ठेवलेला कर्दीला आपल्या एक पाच ते सात मिनिटं तो आग ती कर्दी टाकणार आहे तव्यात. कर्दी चांगली कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता ही आहे ना एक पाच मिनिटं झाकण देऊन शिजवून घ्यायची आहे. एक पाच मिनिटानंतर कर्दीला आपल्या पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आहे ना पूर्ण आटून घ्यायचं आहे. आता झाकण द्यायचं नाही. गॅस थोडी स्लोच ठेवायची आहे, कारण आपली कर्दी पण शिजली पाहिजे ना. आता एक पाच मिनिटांनी आपलं कर्दीचं थोडं पाणी आटलेलं आहे. आता मी यामध्ये टाकणार आहे कोकम. मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटं चांगलं शिजून घ्यायचं. आता एक दोन ते तीन मिनिटांनी आपली कर्दी चांगली शिजलेली आहे. आता मी वरून टाकते कोथिंबीर, मग गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आपली करदी फ्राय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.